नमस्कार, मी उमेश धनराळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक धक्कादायक बातमी. अमळनेर नगर परिषद नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहिलेली आहे. मग ते बेकायदेशीर बांधकामं असो, बेकायदेशीर कामं असो किंवा अतिक्रमणाचा विषय असो, या ना त्या प्रकरणामध्ये नगर परिषदेवर अनेक वेळा आरोप झालेले आहेत. अनेक वेळा भ्रष्टाचाराचे आरोपसुद्धा या कामांच्या बाबतीत अनेक स्तरावर झालेले असून त्याच्या तक्रारीसुद्धा करण्यात आलेल्या आहेत. याच नगरपरिषदेचं एक अतिशय वेगळं प्रकरण आता सध्या समोर आल्यानं भाविकांमध्ये संतापाची लाट आहे. चोपडा रोडवरील अतिशय प्राचीन तीनशे वर्ष जुनं शिवमंदिर, वर्णेश्वर शिवमंदिर टी पी प्लॅनवरून गायब झाल्याचं बोललं जात आहे. या टी पी प्लॅनवरनं हे शिवमंदिर या ठिकाणी अस्तित्वातच नसल्याचं दाखवलं गेल्याचा आरोप या नगरपरिषदेवर केला जातो आहे. काहींनी हा भूखंड लाटण्याचा प्रकार असल्याचं बोललं असून या संदर्भात जर ताबडतोब पावलं उचलली गेली नाहीत तर तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागेल असा इशारासुद्धा पैलाड परिसरातील भाविकांनी दिलेला आहे. अमळनेर नगर परिषदेने हा प्रकार का केला याबाबत मात्र साशंकता वर्तवली जात आहे. कोणी बिल्डर्स किंवा कोणी भूमाफियांनी या मंदिरावर वक्रदृष्टी तर टाकली नाही ना, अशा प्रकारची शंकासुद्धा यातून व्यक्त केली जाते. मित्रांनो, अतिशय प्राचीन असलेलं हे मंदिर हिंदूंचं श्रद्धास्थान आहे आणि अशा प्रकारच्या मंदिराला जर टी पी प्लॅनवरूनच गायब करण्यात आलेलं असेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे आणि या संदर्भात येणाऱ्या काळात मोठं आंदोलन उभं राहण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
या ज्या डी पी प्लॅनच्या चारशे सोळा गट नंबर आहे, त्या गट नंबरवर माझ्याही अ, जन्मापाच्या अगोदरपासून म्हणजे दो- दोन तीनशे वर्षापासून ते वरुणेश्वर मंदिर ते त्या ठिकाणी आहे. त्याची सिटी सर्वेमध्ये नोंद आहे, त्याच्या अ, धर्मादाय आयुक्ताकडे नोंद आहे. आणि आता जो नवीन नवीन डी पी प्लॅनने मंत्रालयात पाठवला आहे त्याच्यामध्ये नोंद केलेली नाही. याच्यामुळे सर्व जनतेच्या भावना प्रक्षुब्ध झालेल्या आहेत आणि हे जर त्यांनी केलं नाही दुरुस्त तर याचे परिणाम शासनाला भोगावे लागतील.
वर्णेश्वर महादेव मंदिर हे लाखो लोकांचं भक्तीचं मंदिर आहे आणि या नवीन डी पी आर प्लॅनमधून ते मंदिर वगळण्यात आलं. बाजूला तुमचा तो सुन्नी दर्गा होता, त्याला जसे तसे राहून दिलेले आणि हे आपलं मंदिर पुरातन काळापासून असलेलं मंदिर हे वगळण्यात आलं. या ज्या बी अधिकारीने हे केलं असेल त्याच्यावर निलंबनाची कारवाई होण्यात यावी आणि त्यांची बदली तरी होण्यात यावी आणि यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आणि जे जे आजूबाजूला ते जमीन घेऊन ठेकेदार असतील, बेना घेऊन पोटी घेतलेले असतील त्यांनी त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी, त्यांना नोटीस जावी. कारण की तिथं कंजर समाज असतील, सर्व समाजाच्या दफनविधीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होतो आणि त्यांनी ती जमीन घेऊन ग्रीन झोनची जमीन येलो झोन केली आणि त्यानंतर नदीला लागून ऐंशी फुटी रस्ता टाकला, जे पानबुडीमध्ये रस्ता येतो येतो तो तो भाग, आणि ते स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी हा केलेला आहे. यांच्या या ठिकाणी मी सर्वांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.